नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण उपवासाचे कटलेस कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर आपण उपवासाला साबुदाण्याची खिचडी किंवा महाशिवरात्रीच्या उपवासाला आपण वरीचा भात असा खातो. तर आज आपण वेगळी रेसिपी बघणार आहोत. हे कटलेस बनवायला सोपे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की ते कटलेट्स छान असे बनवून तयार झाले आहेत आणि हे कटलेट्स क्रिस्पीसुद्धा बनतात, म्हणजे खायला खूप मजा येते. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, ते मी पाव किलो घेतलेले आहेत. आता आपण हे वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर मी हे तांदूळ धुवून घेते. तर इथे मी हे वरीचे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि ते मी एका भांड्यामध्ये घेतले आणि त्याच्यात तीनपट मी पाणी ठेवले आणि हे आता मी चांगले शिजवून घेणार आहे. तर मी चमच्याने चांगले मिक्स करून घेते. आणि इथे हे बघा, पंधरा मिनिटांनी हा भात असा झालेला आहे. यातील पाणी सगळं निघून गेलेलं आहे. आता हे मी मिक्स करून घेते आणि यावरती मी झाकण ठेवते आणि तीन ते चार मिनिट मी वाफ देऊन घेते. तर इथे तुम्ही बघू शकता भात चांगला शिजलेला आहे. तर आता मी यावरती झाकण ठेवून देते. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी बटाटे घेतले आहेत. तर इथे छोटे बटाटे असल्यामुळे मी चार बटाटे घेतलेले आहेत आणि जर तुमच्याकडे मोठे असतील तर तुम्ही तीन बटाटे घेतला तरीही चालेल. आता हे बटाटे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे चांगले किसून घेणार आहे. तर तुम्ही मॅश करून घेतला चांगले तरीही चालेल, पण किसल्याने चांगले मॅश होतात. तर मी इथे चांगले मी किसून घेते. आणि आता इथे बटाटा चांगला मी किसून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण वरीचा भात आहे तो घालून घेऊया. आणि यामध्ये मी आता किसलेलं आलं घालते. तर किसलेल्या आल्याचा स्वाद आहे या कटलेट्समध्ये छान असा उतरला जातो, तर ते तुम्ही नक्की घाला. आणि इथे मी शेंगदाण्याचा कूट घालते, ओली मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर घालते. जर तुम्ही यातील कोणतं साहित्य खात नसाल उपवासाला तर ते तुम्ही स्किपही करू शकता. आणि यामध्ये मी मीठ घालून घेते आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे जसं आपण चपातीचं पीठ मळून घेतो तसं हे चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याचे कटलेस आहेत हे चांगले बनले जातात. तर इथे मी सर्व चांगले मळून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता चांगला असा गोळा झाला आहे आणि आता आपण याला शेप देऊन घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे कटलेट्सचा शेप आहे, हे बघा हा वाला. तर मी यामध्ये एक गोळा घेते आणि यामध्ये घालते. व्यवस्थित करून घ्यायचा आणि यामध्ये घालायचा. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि दोन्ही बाजूनी चांगला प्रेस करून घ्यायचा आहे. आणि काढून घेते आता मी. हे बघा इथे मी आता हा कटलेट्स काढून घेतला आहे आणि आजूबाजूने व्यवस्थित करून घेते. आणि आता इथे हा कटलेट्स तयार आहे. तर मी एका प्लेटमध्ये ह्या कटलेट्सला ठेवून देते आणि तसाच मी दुसरा एक कटलेट्स करून घेते. तसाच एक मी गोळा घेतला आहे आणि त्या कटलेट्सच्या शेपमध्ये घातला आणि इकडून तिकडून प्रेस करून आता मी ह्या कटलेट्सला काढून घेते. हे बघा शेप किती सुंदर येतोय. जर आपल्याकडे हे कटलेट्सचं शेप नसेल तर आपण हाताने सरळ याचे गोळे करून असे वड्यासारखे केलात तरीही चालेल, तरीही हे कटलेट्स छानच लागतात. तर इथे बघा मी असा ह्या कटलेट्सचा गोल असा शेप दिला आहे आणि आता हे मी ठेवून देते. तर असे इथे मी सर्व कटलेट्स आहेत हे मी करून घेतले आहेत आणि हे आता आपण फ्राय करून घेणार आहोत. तर एका पॅनमध्ये मी तेल घातले आहे आणि हे मी मोठ्या गॅसवरती चांगले तापवून घेतलेले आहे. आता इथे चांगलं कडकडीत तेल तापलं आहे. आता इथे गॅस मी फास्ट ठेवला आणि त्यामध्ये आता मी हे कटलेट्स आहे ते मी घालून घेते. जेवढे पॅनमध्ये राहतील तेवढे तुम्ही कटलेट्स घालून घ्या आणि हे परतायची घाई करायची नाही. हे दोन ते तीन मिनिट चांगले तेलामध्ये सेट व्हायला द्यायचे आणि नंतर हे आपण पलटून घेणार आहोत. तर इथे आता दोन ते तीन मिनिट झाली आहेत. आता मी हे सर्व आहेत कटलेट्स ते मी पलटून घेते. हे बघा अजिबात खाली पॅनला चिटकत नाहीत. किती छान असे झाले आहेत कटलेट्स. आणि हे कटलेट्स तीन एक मिनिट एका बाजूने आणि तीन एक मिनिट एका बाजूने असे आपण हे कटलेट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता कलरही चेंज झाला आहे आणि हे कटलेट्स आहे ते क्रिस्पीही झाले आहेत. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घातला आहे आणि त्यावरती मी हे कटलेट्स आहे ते मी काढून घेते. तेल चांगले नितळून घ्यायचे आणि हे मी कटलेट्स काढून घेते आता.
आणि राहिलेले कटलेट्स आहेत ते पण आता आपण फ्राय करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता कटलेट्स किती छान असे झाले आहेत, किती कलरही छान असा आला आहे. तर इथे आता आपण हे कटलेट्स किती क्रिस्पी झाले ते बघूया. तर हेच आता आपण मोडून बघूया. हे बघा, तर असे कटलेट्स मस्त बनवा आणि छान अशा चटणीबरोबर खा. तर उपवासाच्या चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही तशी चटणी बनवा. तर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.